To be or not to be, that is the question. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रवाळीचा तुकडा होऊन. जगावं जगावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्यावं हे देहाचं लपतड त्यात गुंडाळलेल्या जाणीवेंच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर तर इथंच महक आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्याच मारेकराच्याच दाराशी. विधात्या, विधात्या, तू इतका कठोर का झालास? एकीकडे आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसरीकडे ज्यानं आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? कुणाच्या पायावर, कुणाच्या पायावर, कुणाच्या पायावर?